श्री हरीश काळे, शिवउद्योग सेना जिल्हाप्रमुख रायगड, आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर श्री सुनील भाऊ पाटील, माजी नगराध्यक्ष तथा गटनेते, खोपोली नगरपालिका. रायगड जिल्हा प्रमुख शिवउद्योग सेना श्री हरीश विठ्ठलराव काळे, आपणास उदंड आयुष्याच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक युवा सेना पदाधिकारी व युवा सैनिक, प्रभाग क्रमांक 10. रसायनीत अंमली पदार्थाच्या निषेधार्थ आणि प्लास्टिक बंदी विरोधात जनजागृती रॅली. रसायनी येथील बिर्ला कार्बन इंडिया आणि पर्यावरण संवर्धन चॅरिटेबल ट्रस्ट, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, रसायनी पोलीस स्टेशन, ग्रुप ग्रामपंचायत वासांबे मोहपाडा, पिल्ले HOC कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालयाच्या संयुक्त विद्यमाने अंमली पदार्थ निषेध आणि प्लास्टिक बंदी जनजागृती रॅली ग्रामपंचायत ते मुख्य बाजारपेठ मोहपाडा अशी काढण्यात आली. ग्रामपंचायत कार्यालय वासांबे मोहपाडा ते बाजारपेठेत रॅली काढून प्लास्टिक बंदी आणि अंमली पदार्थ विरोधी घोषणा देत नागरिकांना कापडी बॅगचे वाटप करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे उपप्रादेशिक अधिकारी उत्तम माने, बिर्ला कार्बनचे निखिल भामरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रमोद जाधव, पोलीस उपनिरीक्षक प्रमोद हंबीर, सरपंच उमा मुंढे, माजी सरपंच संदीप मुंढे, मनोज महाडिक, कलावती उपाध्याय, ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी आणि पिल्लई महाविद्यालयातील विद्यार्थी उपस्थित होते. राकेश खराडे, Sanwad Marathi live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.